काय कराव? किती हसती? अजून हस, अजून हस, हस.
तुझं काय एवढा जीव कासावीस व्हायलाय?
तुझं का?
तू बोलतीस का नीट त्या डुग्गू दादाला घरात आल्यावर?
बोलतो.
कुठं बोलतीस तू हा?
काय बोलतो मी?
कुठं बोलतीस का तू त्याला नीट आल्यावर मग?
मग काय बोलायला झालंय ग तुला?
परत मलाच म्हण ओरडायला काय झालंय म्हणून. तू कशी वागतीस ते नाही कळत तुला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा तिच्या आईवर कसं रागवत आहे. ती चिमुकलीवर आई रागवत असताना चिमुकली बघा आईला कशी भांडत आहे, हसत आहे म्हणून तिची आई चिमुकली म्हणते हास अजून हास अजून हास म्हणत आहे. आणि जेव्हा आई चिमुकली रागवते तेव्हा चिमुकली बघा कशी म्हणते हळू बोल, किती ओरडते ग मम्मी, रागावते ग मम्मी म्हणते. तर खूप छान बरं का. चिमुकलीचा तर गुस्सा आईवरचा एकच नंबर आहे बरं का. मला तर या चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हालाही जर चिमुकलीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.